चला, दुपारची वेळ झाली आहे आणि आज भाजी सगळं आवरून झालंय माझं. म्हटलं वरण आमटीचा रोज रोज कंटाळा आला, रस्सा भाजी खाऊन पण कंटाळा आला. तर आज म्हटलं की आज छान मस्तपैकी टोमॅटोचं सार करूया, ते पण अगदी कोकणी पद्धतीने. कोकणामध्ये बघितलं होतं आम्ही कसं करतात ते आणि छान लागत होतं, एकदम मस्त होतं एकदम. आणि अगदी साधी पद्धत आहे खूप काही, आणि कोकणातली माणसं खूप साधी असतात, त्याप्रमाणे त्यांचा स्वयंपाक पण एकदम चविष्ट आणि साधा असतो. तर आपण बघूया आज छान टोमॅटोचं सार कसं करायचं आहे ते. चला चला, आज मस्तपैकी कोकणी पद्धतीने टोमॅटोचं सार करूया. आम्ही कोकणामध्ये गेलो होतो आणि जेव्हा आम्ही कोकणात गेलो तेव्हा रत्नागिरी, मालवण ह्या सगळे भाग आम्ही फिरलो. तर त्यांना मी विचारलं होतं की तुम्ही सार कसं करता टोमॅटोचं, आपण तर घरी करतोच, पण त्या एक आजी होत्या अशा वयस्कर, त्यांनी छान रेसिपी मला सांगितली होती. तर बघूया त्याच्यासाठी लागणारं काय काय साहित्य आहे आपल्याला. हे बघा, हे खोबरं आहे, मी डेसिकेटेड खोबरं घेतलंय, ओलं खोबरं जर असेल तर खूप छान. नंतर हिरवी कोथिंबीर, हिरवीगार. नंतर एवढ्या लवंगा घ्यायच्या नाही आहेत, साधारणतः 3 ते 4 लवंगा, 3 ते 4 वेलदोडे, थोडासा दालचिनीचा तुकडा, तेजपान, 4 लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या लागणार आहेत. आणि हे जे टोमॅटो आहेत हे मी छान कुकरमध्ये उकडून घेतलेले आहेत. याची जी सालं आहेत आणि टोमॅटो पूर्ण गार करून घ्यायचे आणि याची सालं आपण काढून घेऊया. याची जी सालं आहेत ही काढून घ्यायची छान आणि मग हे मिक्सरमधनं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. हे छान याची जी सालं आपोआप निघून येतात, ही सालं काढून घेऊ. गरम आहे ना, थोडे कोंबट केलेत मी, पण टोमॅटो गार व्हायला जरा वेळ लागतो. ही जी सगळी सालं आहेत ही काढून घेते. बऱ्यापैकी सगळी सालं निघाली आहेत. हे बघा, याची सगळी सालं मी काढून घेतली आहे. आता हे टोमॅटो जेव्हा गरम असतील तेव्हा गार पाण्याखाली मस्त धुवून घ्यायचे आणि त्याला थंड करायचं. जर आपल्याला अर्जंट अगदी इमिजिएट सार करायचं असेल तर हे टोमॅटो आहेत ना, हे गार पाण्याखाली छान धुवून घ्यायचे आणि छान पाणी काढून टाकायचं त्याचं. आणि मग ते पुढे काय करायचं ते तुमच्याबरोबर शेअर करते. हे बघा, हे टोमॅटो खूप गरम होते कारण मी कुकरमधनंच डायरेक्ट काढले. हे छान असे झारीवर धरून मी गार करून घेतले, गार पाण्याखाली धुवून टाकले स्वच्छ, म्हणजे ते जरा मिक्सरमधनं काढता येतील. गरम टोमॅटो, एक टीप लक्षात ठेवा, हे जे गरम असे जे टोमॅटो आहेत एकदम कुकरमधून काढलेले, हे कधीही डायरेक्ट मिक्सरला लावायचे नाही, कारण काय होतं त्याची जी वाफ येते स्टीम, ती झाकणावर बसते आणि झाकण फटकन उडतं, ते सगळीकडे उडतं, चटका बसतो. हा अनुभव मला आलेला आहे म्हणून तुम्हाला सांगते की एकदम गरम गरम टोमॅटो कधीही मिक्सरला लावायचे नाही. कुठलीही गोष्ट गरम जी असेल ती मिक्सरमधून लगेच काढायची नाही, कारण ते मिक्सरच्या भांड्याला वाफ धरते आणि ते झाकण एकदम जोरात उडतं आणि आपल्याला चटका बसायची शक्यता असते. म्हणून तर हे जे टोमॅटो हे मी छान गार पाण्याखाली काढून घेतलेत आता. आता हे मिक्सरमधून काढताना आता हे आपण सगळ्या मिक्सरमध्ये काय काय काढायचं हे सांगते तुम्हाला. हे मिक्सरचं भांडं घेतलंय, याच्यामध्ये हे गार केलेले टोमॅटो सगळे घातले. याच्यामध्ये हे जे खोबरं आहे हे खोबरं घालायचं, खोबरं घालायचं. नंतर याच्यामध्ये घालायची हिरवी मिरची, हिरवी मिरची घालायची. तुम्ही 1-2 तुमच्या आवडीनुसार घालू शकता. हा लसणाच्या फक्त 3 ते 4च पाकळ्या घालायच्या, खूप जास्त लसूण घालायचा नाहीये. एवढं जे आहे हे सगळं आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे बघा, मी हे सगळं मिक्सरमधून वाटून घेतलंय. आता याच्यामध्ये काय करायचं, पाणी घालून हे सारखं करून घ्यायचं. आपल्याला जेवढं हे सार जे असतं हे जास्त पातळ चांगलं लागत नाही आणि खूप जास्त घट्टही चांगलं लागत नाही. जसं आपलं सूप असतं त्या कन्सिस्टन्सीला हे सार छान लागतं. हे एक पातेलं घेतलं, याच्यामध्ये हे सगळं काढून घेऊया. आणि हे झाल्यावर हे जे मिक्सरला राहतं ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालायचं, छान ते हलवून मस्त काढून घ्यायचं. काय होतं, आपलं कुठलंच हे वाया जात नाही. हे बघा, असं छान हे भांडं स्वच्छ निघालं पाहिजे. जेवढं काही भांड्याला असेल तेवढं सगळं पाणी घालून स्वच्छ काढून घ्यायचं, म्हणजे आपलं सार छान होतं. चला बघूया. चला, याचे हे सार जे आहे <clears throat> हे सगळं वाटण मिक्सरमधनं काढून घेतलं. हे बघा, आता ह्या सारामध्ये मीठ घालूया अंदाजाने. मीठ घातलंय मी अंदाजाने. हे सार आता उकळवायला ठेवूया गॅसवरती. हे जे सार आहे हे मी गॅसवरती मस्त उकळायला ठेवलंय. हे सार उकळायला ठेवल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं हा जो खडा मसाला आपण काढलेला आहे, <clears throat> हा जो खडा मसाला काढलाय यातल्या 2 लवंगा कच्च्याच टाकायच्या, 1 दालचिनीचा तुकडा कच्चा टाकायचा, 2 वेलच्या कच्च्या टाकायच्या आणि गुळाचा खडा आपल्याला लागणार आहे. गुळ हा मस्त आहे, दरवेळी मी सांगते ऑप्शनल आहे, या रेसिपीला गुळ मस्त आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची उकळताना.
या साराला छान उकळी काढून घ्यायची आणि याच्यामध्ये आत्ता उकळताना, उकळायच्या आधी थोडंसं तिखट घालायचं आहे आपल्याला. तिखट, चला आता याच्यामध्ये आपण थोडंसं तिखट घालूया. हिरवी मिरची घातली आहे मी, पण थोडंसं छान लागतं जरा चवीला, तिखट घातलं. टोमॅटो घेताना लाल भडक रंगाचे टोमॅटो घ्यायचे, म्हणजे त्याचा कलर हा छान येतो. पिवळसर टोमॅटो जर तुम्ही घेतले तर त्याचा कलर लालसर येत नाही. माझे पण आजचे टोमॅटो एवढे लाल नव्हते. टोमॅटो घेताना लाल बुंद टोमॅटो घ्यायचे, म्हणजे साराला कलर खूप छान येतो. हे बघा, एकदम सोपी रेसिपी आहे. आणि हे उकळताना याच्यामध्ये गुळाचा एक खडा मी घालणार आहे, छोटा गुळाचा खडा घातलाय. आणि आता या साराच्या फोडणीची तयारी करून घेऊया. सार उकळेपर्यंत फोडणी करायची. लक्षात ठेवा, या सार जे आपण करतो याला जी फोडणी देणार आहे ही फोडणी तेलाची द्यायची नाही, ही फोडणी चांगल्या तुपाचीच असते. चांगल्या तुपाची फोडणी आपण याला देणार आहोत. तेलाची फोडणी याला चव देत नाही, याला चांगल्या तुपाचीच फोडणी लागते. हे बघा, हे जे सार आहे हे मी मधल्या शेगडीवरती, बारीक शेगडीवर उकळायला ठेवलं. उकळल्यानंतर हे खूप छान लागतं, घट्ट होतं. आता ही तुपाची फोडणी करायची आहे. या तुपाच्या फोडणीमध्ये परत आपल्याला 3 ते 4 लवंग घालायच्या आहेत, 2 वेलदोडे, दालचिनीचा छोटा तुकडा, जास्त दालचिनी घालायची नाही, स्ट्रॉंग होतं. तमालपत्र जे आहे हे तेजपान तोडून घ्यायचं, असं तोडून मग घालायचं, एवढं त्या याच्यामध्ये मावत नाही. एक तेजपान घातलं तरी सुद्धा चालेल. हे बघा, हे घातल्यानंतर याला जिऱ्याची फोडणी घालायची, मोहरी वापरायची नाही. या साराला काही काही टिप्स मी तुम्हाला सांगते. या साराला फक्त जिऱ्याची फोडणी चांगली लागते, मोहरीची नाही. हे बघा, जिरे आणि हिंग. हळद घालायची नाही, हळद घालायची नाही हे लक्षात ठेवा. हिंग मात्र घालायचा, हिंग छान असा घालायचा. हिंगाची एकदम छान तडका याला बसला पाहिजे. मस्त ही फोडणी आता छान तडतडली, थोडीशी गार झाली की सारावर आपण ओतूया. ही जी फोडणी आहे तुपाची ही जास्त जाळायची नाही. थोडेसे जिरे चॉकलेटी व्हायला लागले की गॅस बंद करायचा, नाहीतर मग तो जळका वास लागतो. म्हणून आता सार छान उकळून घेऊया. सार आता छान 2 मिनिटात उकळायला लागेल. <clears throat> जेव्हा याच्यातला गूळ पूर्ण मेल्ट होईल तेव्हा सार छान मस्तपैकी चविष्ट लागेल. हे बघा, आता याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया.
थोडीशी कोथिंबीर. छान मस्त साराला उकळी काढून घेऊया. खूप छान लागतं हे सार. कोकण साईडला जेव्हा आम्ही गेलो होतो, रत्नागिरी, मालवण, नंतर तो मुरुड जंजिरा किल्ला आहे, तिथे सुद्धा आम्ही एका ठिकाणी जेवण केलेलं, तिथे सुद्धा असं सार होतं, खूप छान लागतं आणि चविष्ट होतं. तेव्हापासून म्हणजे आपण पण घरी करतो, पण त्यांची जी पद्धत आहे ना करायची, ही खूप छान आहे आणि मस्त आहे. प्रत्येक गावाची, प्रत्येक राज्याची वेगवेगळी पद्धत आहे, बोलीभाषा आहे, वेगवेगळ्या पद्धती आहेत, चविष्ट वेगवेगळ्या चवी आहेत. हे बघा, हे छान मस्तपैकी सार उकळलंय. आता हे उकळी जेव्हा फुटतीये त्याला, तेव्हा ही फोडणी ओतायची. ही जी फोडणी आहे ही छान याच्यावरती टाकूया. हे बघा, मस्त फोडणी दिली आपण. गरम फोडणी दिली ना, एकदम टाकली की ते गॅसवर उडतं. गॅसवर उडलं की परत सगळा गॅस खराब होतो, त्याच्यामुळे फोडणी थोडीशी थंड होऊ द्यायची. आणि उरलेलं एक पळी याच्यामध्ये घालून परत त्याच्यामध्ये टाकून द्यायचं छान याच्यामध्ये फोडणी. आणि एकदा परत फोडणी दिल्यानंतर उकळी काढायची मस्तपैकी. हे बघा, दिसायलाच इतकं छान दिसतं आणि चवदार लागतं एकदम. नुसतं वाटी चमच्यानी प्यायला सुद्धा सूप सारखं छान लागतं. अतिशय चविष्ट अशी रेसिपी आहे आणि खूप छान आहे आणि मेन म्हणजे पौष्टिक आहे, हेल्दी आहे. आणि एक टीप लक्षात ठेवा, हे सार मोठ्या गॅसवर उकळलं तरी आपण गॅस मोठा करून इकडे तिकडे कामं करतो, तसं करायचं नाही. कारण काय होतं, हे उतू जातं बरं का, दुधासारखं खाली उतू जातं, कारण खोबरं आहे याच्यामध्ये घातलेलं म्हणून. तर हे छान बघा, हे सार किती छान उकळलंय. हे बघा, अशा पद्धतीने आज एकदम सोपा टोमॅटोच्या साराचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला, रेसिपी शेअर केली, अगदी सोपी कोकणी पद्धतीची आणि खरंच खूप छान होते. मी खूप वेळा करते हे सार, म्हटलं आज तुमच्याबरोबर पण शेअर करावं म्हणून आज आपण टोमॅटोचं सार बघितलं. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कळवा आणि करून बघा नक्की. हे बघा, उकळलंय मस्त, खळाखळ उकळी आली ना की त्याची टेस्ट होते, छान वाढते. आणि एक लक्षात ठेवा, सार उकळल्या उकळल्या त्याच्यावरती हे झाकण असं ठेवून द्यायचं, गॅस बंद करायचा. म्हणजे जो आपण त्याच्यामध्ये खडा मसाला घातलेला आहे त्याचा स्वाद ह्याच्यामध्ये मुरतो आणि ते अजून टेस्टी होतं. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.